नाद_एकच_एकच_एकच_फक्त_बैलगाडा_शर्यत.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे साहेब यांच्यासोबत आहोत. तर आपण त्यांना आता काही प्रश्न आपले विचारूया. आबा, बंदीचा काळ चालू होता, आपण अतोनात प्रयत्न केली बंदी उठवण्यासाठी, तर तो काळ आपल्यासाठी कसा होता?
तो एक टाइम आमचा असा होता की सुरुवातीचा काळ असा होता की बंदी का आली हेच आम्हाला माहिती नव्हतं. मग याच्यात थोडंसं जरा काही राजकीय व्यक्तींनी वगैरे लक्ष घातल्यानंतर त्यांच्या बैठकांना जाऊन हे करून थोडीशी माहिती असं वाटलं की आपण याच्यात खोलात घुसलं पाहिजे. आणि मग ते एक मनाला वाटलं की बाबा ही लढाई एक खऱ्या मनाने जनावरांची जोपासना करणारी अनाळी जनता यांच्या विरोधात कोण होतं, तर शहरात बसलेली ज्यांना जनावरांचा मागमूस नव्हता अशी जनता, शिकलेली पैशावाली, ह्या लोकांची लढाई होती. पण त्याच्यामध्ये आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्याला थोडंफार काय कळतं आहे त्याच्या आपल्या अक्कल हुशारी वापरून आपल्याला काय करता येतं का बघा. एक मनात ना आवाज आला, त्याच्यानंतर मग त्याच्यात पडलो आणि तिथून पुढं मग कुठं कागदपत्र गोळा कर, कुठं संबंधित ऑफिसांना भेटी द्या, मग माहिती काढत राहिलो. माहिती काढत राहिल्यानंतर मग ते लक्षात आलं की आपल्यावरती थोडंसं काहीतरी चुकीच्या पद्धतीने हे संकट आलेलं आहे. पण ती चुकीच्या पद्धतीने संकट आलेलं ते आपल्याला <clears throat> माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर ते आणणं गरजेचं होतं. तर त्या पद्धतीने मग आम्ही काम चालू केलं आणि आमची टीम एक तयार झाली चांगली, विस्तृत स्वरूपाची, काही नगरचे, काही आमच्या पुण्यातले, काही सातारा भागातले, कराड भागातले, कोल्हापूरचे. जिकडं आम्ही सहकार्य मागायला गेलो तिकडं आम्हाला सहकार्य मिळालं. फक्त लोकांना ते पटवून द्यावं लागलं की हे का चुकीचं आहे, बैलगाडी शर्यत कशासाठी पाहिजे, बैलगाडी शर्यत आपल्याला काय फक्त शर्यतीसाठी नाही पाहिजे की बाबा खिलार जनावरांची जोपासना झाली पाहिजे, खिलार जात टिकली पाहिजे, गावरान जी भारताची जी वंशावळ आहे जनावरांची ही टिकली पाहिजे, ह्याच्यासाठी ही बैलगाडा शर्यत चालू झाली पाहिजे. आणि बैलगाडा शर्यत चालू झाल्यानंतर आपोआप जो जोपासना करतो त्याची प्रेरणा वाढते आणि त्याची ती प्रेरणा मरत चालली होती त्या बंदीमध्ये. शेतकरी समाजाची जनावरं सांभाळायची, खिलार जनावर किंवा इतर गावरान जनावर सांभाळायची प्रेरणा मिली होती, ती याच्यातनं परत त्यांना चेतना मिळून आज तुम्ही बघत असाल तर चांगल्या प्रतीचे वळू, चांगल्या प्रतीचे गाई लोकं सांभाळायला लागले, चांगल्या प्रतीची वासरं तयार व्हायला लागले, त्या वासरांना किमती मिळायला लागल्या. त्या वासरांना किमती मिळाल्यानंतर एक वर्ग असा असतो की तो ट्रेन करतो, त्या ट्रेन केलेल्या माणसाला चांगले 4-2 रुपये मिळायला लागले आणि असं अर्थकरण पण फिरतं त्याच्यात. या सगळ्या गोष्टी आम्हाला ते पटवून द्याव्या लागल्या सुप्रीम कोर्टाला आणि प्राणीमित्रांना सुद्धा आम्ही हे सगळं पटवून दिल्यानंतर त्यांनी सुद्धा हे मान्य केलं की काहीतरी चुकतंय. मग ह्याच्यातनं एक भावना तयार होऊन सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ते सहकार्यातनं ही बंदी उठली.
बरं आबा, आता अजून एक की आता बैलगाडी क्षेत्र आपल्याला पुढे न्यायचं आहे, त्यासाठी आपण नवीन नवीन नियम पण आपण चांगल्या चांगल्या प्रकारे काढताय. सध्या तुमची काल परवा एक तुम्ही ॲपबद्दल एक माहिती दिलीत, तर त्या ॲपबद्दलची माहिती जर परत सांगितली तर बरं होईल.
ते आत्ता आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून काय केलंय की शासनाने नियम आपल्याला घालून दिलेले आहेत, परंतु ग्राउंड लेवलला शासकीय यंत्रणा नसते की बाबा ह्या नियमावलीचं पालन व्यवस्थित होतं आहे का नाही होत आहे, ह्याची पाहणी करायला किंवा याला एवढे कोण लक्ष देत नाही. पण त्याचा दुष्परिणाम असा होतो की हे आपण जर शासकीय नियमावली जर पाळली नाही तर कोर्ट उलट मग शासनाला उलट प्रश्न करतं की तुम्ही कायदा करून मोकळा झाला, नियमावली करून मोकळा झाला, परंतु तुम्ही जनावरांचे हाल कमी करण्यासाठी जे प्रयत्न व्हायला पाहिजे तुमच्याकडनं ते दिसत नाही आहेत आणि जे हाल व्हायचे ते होतातच, मग बंदच ठेवा, असं परत व्हायला नको. म्हणून मग एक संघटनात्मक आपण तालुका वाईज बॉड्या नेमून हीच शासकीय नियमावली ही व्यवस्थित इथं मैदानात असताना कशी अंमलात येईल, व्यवस्थित पाळली जावी, जनावरांचे हाल नाही झाले पाहिजे, माणसांना लागलं नाही पाहिजे, कुणाला इजा नाही झाली पाहिजे, आयोजक कमिटींकडे काही जबाबदारी आहेत त्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडल्या पाहिजे आणि ह्याचंच निरीक्षण करण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा प्रयत्न करतोय आपण. आणि असे नवीन नवीन उपक्रम आपण राबवतोय किंवा हे कॅमेऱ्याची सिस्टीम केली असेल किंवा अनेक असे आपण बदल घडवून आणल्याचे आपण आपल्या संघटनेच्या मार्फत. आणि संघटनेचे कार्यकर्ते जे आहेत तालुका लेवलचे ते प्रत्येक मैदानावरती लक्ष ठेवून असतात, कुठं काय कोणावरती अन्याय झाला, बैलगाडी मालकावरती अन्याय झाला तरी तिथं लक्ष द्यायचं, आयोजकाला काय त्रास होत असेल तरी आयोजकाला मदत करायची, जेणेकरून ते मैदान पार पडलं पाहिजे निर्विघ्नपणे. या दृष्टिकोनातून संघटना काम करत असते. आणि सोपं हा खेळ सोपा कसा होईल आणि पारदर्शक कसा होईल असा सदैव प्रयत्न चाललेला असतो. या खेळाची व्याप्ती वाढावं म्हणूनसाठी संघटना प्रयत्न करत असते. त्याच्यातलाच एक भाग परवा दिवशी तुम्ही म्हणता ते ॲप, ते ॲप म्हणजे असं आहे की आता काय होतं की मैदानामध्ये नोंद करायच्या टायमाला आयोजक काय करतात की त्यांचे 4 कार्यकर्त्यांचे फोन नंबर देतात फोनपे करायसाठी, ऑनलाईन पेमेंट करायसाठी. काही वेळेस पेमेंट अडकतं, कोणाचे लिमिट संपतं, मग ते सहभाग घेणाऱ्या गाडी मालकाला कधी कधी अडचण येते अशी की त्याला इच्छा असून सुद्धा पावती मिळत नाही. मग ह्या अडचणीवरती हे करायसाठी तो ॲप काढलेला आहे की त्या ॲपवरती पैसे जमा होऊन आयोजकाला त्या आयोजका खात्यावरती ते जमा होतात आणि त्याची रितसर पावती OTP वगैरे येतो. त्याच्यात फ्रॉड असं काहीच नाही आहे. एक 3 रुपयाचं काहीतरी जास्त फक्त पेमेंट जातं बैलगाड्या मालकाचं आणि 3 रुपये आयोजकाचे जातात. परंतु तुमचे जे नोंद होण्याचं प्रमाण आहे ते कितीही असलं तरी त्याच्यामध्ये ती सिस्टीम हँग होणं किंवा जाम होणं किंवा पेमेंट गुंतणं हा प्रकार त्याच्यात घडत नाही. म्हणून त्या ॲपची आपण एक ट्रायल बेसिसवरती एक 2-3 मैदानात म्हणलं ट्रायल घ्या म्हणलं. त्यांनी जे ते आणलं ते ॲप STC live म्हणून आहे आमच्याकडे पुण्यामध्ये, त्यांनी ते बनवलेलं आहे. तर त्यांनी म्हणलं तुम्ही एक ट्रायल घ्या. मग आपण म्हटलं सगळ्यांना सांगू की बाबा ते सोपं आहे, ते आम्हाला आणा तुम्ही, अशा स्वरूपाचं काम चाललंय ते.
बरं, आता तुमचं नाव आम्ही आमच्यासमोर दिसलं तर आम्हाला राजा आणि तुमच्या बावऱ्याची आठवण होते, तर त्या बैलांबद्दल आम्हाला काय माहिती द्याल?
हो, हे बघा, माणसाच्या आयुष्यात नाद करताना आहे ना, मला वाटतं की माझ्या आयुष्यात मी जोपर्यंत नाद करतोय तोपर्यंत राजासारखा बैल व्हायचा नाही. कारण आम्ही प्रत्येक बैलाच्या विजयामध्ये आहे ना आमच्या राजाची छबी बघत असतो की इथं राजा असतं तर काय केलं असतं, आपला पराजय झाला असता तरी राजाने काय केलं असतं. हे आम्ही तुलना प्रत्येक बैलाची आमच्या राजाबरोबर करत असतो. राजा असेल, आमचा सरदार होता, म्हणजे ह्या बैलांची तुलना करून बघतो. कारण ती बैला म्हणजे ते एखादंच आपल्या आयुष्यात एकदाच असा एक बैल घडून जातो आपल्या हातात, अशा स्वरूपाचा तो बैल घडून गेलेला आहे. काय देवाच्या मनात असेल तर दुसरा बी येईन कदाचित. आणि बावऱ्या जो होता, बावऱ्यासुद्धा आमचा दोन्ही खांदीकडे पळणारा ठाम बैल, आदतमध्ये आदत होता आमच्याकडे, पण तो कधीच आदतमध्ये न पळवता ओपनमध्ये कायम पळाला बैल आणि चांगल्या प्रतीचं त्यांनी नाव केलं. परंतु एका अपघातामध्ये थोडंसं त्याला लागल्यामुळे एक 6-8 महिने झाला मी त्याला बंद ठेवलेलं आहे. आता थोडंसं बरं आहे. आता पुढच्या काळामध्ये आमचा विचार आहे, जर व्यवस्थित वाटलं तर पळवायचं, नाही तर तसं काय नाही पळला तरी चालेल. त्यांनी त्याचं नाव केलेलं आहे, त्याच्या मालकाचं नाव केलेलं आहे, त्याच्याकडनं काय अपेक्षा पुढं काय त्याच्या तब्येतीमुळं जर नाही त्याला शक्य झालं तर आम्ही काय त्याला हे करणार नाही.
आज आपला पाखऱ्या पळाला कॉकटेलसोबत, तर आज कसा बैल पळाला आपला आज?
हो, ही गाडी आम्ही एक दोन वेळा पहिले पूर्वी पळवलेली आहे. मला वाटतं एक मैदान आम्ही सासवडमध्ये पळवलो होतो, तर सासवडच्या मैदानामध्ये गाडीने एक नंबर केला होता. आणि वडकीच्या दत्त जयंतीच्या मैदानामध्ये, महाराष्ट्र केसरी मैदान येतं आहे, तर त्या मैदानामध्ये पण पळवली होती गाडी. गाडी चांगलीच पळते ती. आणि परत आज योगायोग आला आहे, आता गटाला तर चांगली पळाली आहे. बघू आता सेमीमध्ये कसं होतं, ह्या खेळामध्ये 3 फेरे पळून जोपर्यंत गाडी निकाल रेषा पार करून पुढं जात नाही तोपर्यंत आपण फक्त आशा असते आपल्याला, आपण ठामपणे असं सांगू शकत नाही की माझी गाडी किती नंबर करेल ते.
बरोबर.
त्याच्यामुळं आशा तर ठेवलीच पाहिजेत. गाडी चांगली पळेल अशी आशा आम्हाला आहे. 2 फेरे पुढचे सेमी पास झाल्यानंतर फायनलला चांगली पळावी अशी अपेक्षा आहे आमची.
बरं, आता एक आमच्या एक कोकणातला एक प्रश्न विचारतो. जसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती अशा बैलगाडीच्या शर्यती होतात, तर त्याच धर्तीवरती कोकणामध्ये देखील आपण काही प्रयत्न कराल का?
आता तुमच्याकडे सुद्धा मला वाटतं बऱ्यापैकी आता हा खेळ चांगला प्रचलित झालेला आहे आणि याच्यासाठी सहभाग घेण्यासाठी पण बऱ्यापैकी आता परवा मला वाटतं ह्याला कुठंतरी मैदान झालं,
कोकण महाराष्ट्र केसरी
आमच्या अलवरमध्येच झालं,
हां
आलो आहे.
महाराष्ट्र कोकण केसरी झालं.
तर बऱ्याचशा गाड्या आल्या होत्या.
होय.
आणि हा भाग जो आहे म्हणजे कराडचा जो परिसर आहे हा तुम्हाला थोडासा कनेक्ट असल्यामुळे या परिसरातल्या पण गाड्या भरपूर येतात. आधी अगदी आमच्याकडे मावळ, मुळशी, पुणे वगैरे त्या पट्ट्यातल्या गाड्या जरा लांब असल्यामुळे थोडासा हे करतात, परंतु जर व्याप्ती जर वाढली त्या पद्धतीची जर मैदानं जर झाली तर माझ्यासारखं गाडी मालकसुद्धा विचार करू शकतो की चला बाबा मैदान चांगलं होईल, मोठं आहे मैदान, या पद्धतीचं मैदान होईल तर आपण जाऊया.
कमी आले.
तर तुम्ही आयोजक म्हणून तुमचे प्रयत्न कसे आहेत हे जर माणसांना जर दिसलं, कारण आता तुम्ही बघत असाल विदर्भात, नाशिक भागामध्ये, मराठवाड्यामध्ये सुद्धा हा खेळ प्रचलित झालेला आहे आणि बऱ्यापैकी सहभाग घेण्यासाठी इथनं फार म्हणजे जवळपास कोल्हापूरवरनं गाड्या तिकडे जातात सहभाग घ्यायला, किंवा इथं जर मोठं आयोजन असेल तर अगदी चाळीसगाववरनं किंवा नागपूरवरनं, यवतमाळवरनं गाड्या इथं येतात सहभाग घ्यायला. तर तुमच्या आयोजनावरती ते अवलंबून असतं, आयोजन काय पद्धतीचं आहे, तुम्ही कसं का करताय आणि तुमचं आयोजन करत असताना तुम्ही माणसांपर्यंत पोहोचलं पाहिजे की आमचं मैदान आहे, असं आहे तसं आहे, या पद्धतीची थोडीशी ॲडव्हर्टाईजमेंट झाली पाहिजे. आणि जरूर तुमच्या भागात जरी चांगले आयोजन झाले तर लोक सहभाग होतील अशी अपेक्षा आहे. आणि हा खेळ 3 फेऱ्याचा वाढावा ही आमची पण अपेक्षा आहे.
बरोबर. नाही, आमचं पण म्हणणं तेच आहे की ह्या
संघटनेचे ते प्रयत्न पण चाललेले असतात आमचे, कारण बऱ्यापैकी आता लोक कन्वर्ट व्हायला लागले या खेळामध्ये, कारण थोडीशी आपल्याला याच्यात बरीचशी पारदर्शकता आणता येते आणि पारदर्शकता आणून माणसाला असं वाटतं की 3 फेऱ्यामध्ये बैल पळाल्यानंतर त्याची काय जी कुवत आहे ती दिसून येते.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की मी 3 फेऱ्यात पळून कुठेतरी फायनल करावी या अपेक्षा ठेवून माणूस येत असतो आणि सहभाग वाढलेला आहे याचा. कारण पूर्वी मला आठवत नाही कधी की सर्वात मोठं पुसेगावचं मैदान व्हायचं, 45 किंवा 50 गटापेक्षा कधी जास्त गाड्या येत नव्हत्या. आज पुसेगावसारख्या मैदानामध्ये 1200 गाडी पळाली, म्हणजे हा खेळाची व्याप्ती वाढलेली आहे, लोक याच्यामध्ये भरपूर प्रमाणात सहभागी घ्यायला लागलेले आहेत. फक्त आयोजकांनी आणि गाडी मालकांनी त्याचं व्यवस्थित नियमाचं पालन करून नियम सगळ्यांना योग्य न्याय द्यायचा प्रयत्न जर केला तर 100% महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात लोक येऊन सहभागी होतील हे नक्की.
नाही, बरोबर आहे की बैलाच्या शरीराच्या मार्फत आपल्या गोमातेचं पण जोपासना होते.
हो, संगोपनाचा विषय फार मोठा आहे.
<laughs> हा.
याच्यातनं संगोपनाचा विषय म्हणजे तुम्ही आज आपण समजा सदन भागामध्ये आहे, परंतु जो भाग ह्या जनावरांची पैदाशी करतो आणि संगोपन करतो लहानपणी चांगले वळू, चांगले रेतन, वळूचे रेतन करून चांगल्या गाया पाळणं ही जे करतो तर त्यांना हा फरक फार जाणवला की वासरांची खरेदी ह्याच्यामध्ये त्यांना 4-2 रुपये मिळायला लागले, अर्थकरण वाढलं ह्याच्यामध्ये आणि ऑटोमॅटिकच संगोपन सुद्धा वाढलं. म्हणजे प्रेरणा मी मगाशी म्हणलो तुम्हाला, जी प्रेरणा नष्ट झाली होती बंदीमुळं, ती परत ते प्रेरणेमध्ये लोकांना चेतना वाढली संगोपनाची आणि लोक संगोपन करायला लागले.
तर आबा, तुमचा अनुभव या क्षेत्रामध्ये दांडगा अनुभव आहे, तर आमच्यासारखे नवखे या क्षेत्रामध्ये आताच येत आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काय सांगाल?
मी नवख्या माणसाला एकच सांगेन की लाखो लोक क्रिकेट खेळतात, बरोबर, पण प्रत्येक माणूस सचिन तेंडुलकर होऊ शकत नाही. तर माणसांनी स्वतः वासरं घेऊन तयार करताना किंवा त्याचं संगोपन करताना त्याची कुवत ओळखून पुढं गेलं पाहिजे. त्याची जर ती कुवत असेल की बाबा 10 मैदानात गेल्यानंतर माझं वासरू कमीत कमी 4 मैदानात तरी गुलालात राहील, ह्या कुवतीचं जर वासरू असेल तर त्याचं संगोपन करून तेच पळवावं, अन्यथा त्याच्या नादी लागून परत भाडे थोडी भरून आर्थिक नुकसान टाळावं. ही एक महत्त्वाची सूचना राहील नवीन नादात येणाऱ्या माणसाला. आणि शिस्तीचं पालन करावं, कारण ह्यांनी आता नवीन नादामध्ये येणाऱ्या लोकांनी जुना काळ बघितलेला नाही आहे, बंदीचा काळ बघितलेला नाही आहे. बंदीत तयार झालेले लोक जे आहेत त्यांना हारजीत हे दोन्ही पचवायला आले पाहिजेत आणि त्यातली त्यात हार जर पचवायला आली तर माणूस त्याच्यामध्ये पुढच्या प्रयत्नांनी 100% सक्सेस होतो. परंतु जर हार पचवायला जर नाही आली तर माणूस तो म्हणजे चिडून तो नाद बी बंद करतो, असं आहे. त्याच्यामुळे हार पचवायला हे सगळ्यात महत्त्वाचं शिकलं पाहिजे.
आबा, आजचं जे नियोजन झालं ते कसं काय ठरलं आज आणि कॉकटेलच का आजच्या मैदानासाठी?
बैल मुंबईला होता 15 दिवस आणि बैल परवा दिवशी आल्यानंतर आमचे कॉकटेलचे मालक आमच्या इथंच हडपसरच्या जवळच राहतात आणि माझ्या व्यवसाय तिथं त्यांच्या भागामध्ये असल्यामुळे गाठीभेटी होत असतात. अशी गाठभेट पडली, म्हणलं उद्या खेळायचं का आपण इकडं, ठरलं. कारण बैल मुंबईला असल्यामुळे मी काय कोणाला बैल दिलेला नव्हता आणि बैल मोकळाच होता. मग त्यांनी मला विचारलं, म्हणलं गाडी पळते, म्हणलं पळू म्हणलं, कारण आम्हाला पण माहिती नव्हतं की बैल कधी येणार आहे मुंबईवरनं, त्याच्यामुळे मी काय कोणाला शब्द दिलेला नव्हता. मग त्या दिवशी अचानकच त्यांचं गाठभेट झाल्यानंतर आमचं ठरलं की पळू.
आम्हाला पाखऱ्या कोकणामध्ये पळताना कधी दिसेल?
एक चांगलं नियोजन.
कारण की कोकणामध्ये देखील पाखऱ्यांचे भरपूर चाहते आहेत, कॉकटेलचे देखील चाहते भरपूर आहेत.
हां.
तर ह्या बैलांना आमच्याकडं पळताना खूप चाहत्यांची इच्छा आहे की बघायची इच्छा आहे, तर त्यांची इच्छा कधी पूर्ण होईल?
आता तुम्हीच आम्हाला इन्फॉर्मेशन द्या, कधी तुमचं चांगलं नियोजन होईल त्यावेळेस आम्ही करून नियोजन चांगल्या बैलांचं आणि येऊ खेळायला.
बरं, तर आम्हाला वेळ दिलात आणि मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले शतशः आभार.
धन्यवाद.
तर मित्रांनो, हे होते आपल्यासोबत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष. बहुमोल असं त्यांनी मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. तर धन्यवाद.